अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
धारणगाव कुंभारी पुलाखाली अवैध वाळू उपसा, आमदार आशुतोष काळे यांचा प्रशासनाला इशारा, गाड्या पेटवायला मागे पुढे पाहणार नाही. माजी आमदार अशोकराव काळे दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर धारणगाव कुंभारी शिवारातील नागरिकांच्या दळणवळणाचा विचार करून जुन्या पुलाऐवजी नव्या आणि मोठ्या पुलाचे काम तातडीने सुरू करून पूर्ण करण्यात आले. हा पूल ग्रामस्थांसाठी मोठा दिलासा ठरला. मात्र अलीकडेच या नव्याने उभारलेल्या पुलाखाली प्रचंड प्रमाणात अवैधरित्या वाळू उपसा सुरू असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे बापाने उभारलेला पूल मुलाच्या कार्यशाळेत ढासळणार की काय अशी चर्चा सुरू झाल्याने आमदार आशुतोष काळे चांगलेच आक्रमक झाल्याचे बघायला मिळाले. त्यांनी स्पष्ट शब्दात पोलीस आणि महसूल यंत्रणेला इशारा दिला की वाळू तस्करांवर तातडीने कारवाई झाली नाही तर मला कायदा हातात घ्यावा लागेल. वेळ आलीच तर वाळूच्या गाड्या पेटवायला मी मागे पुढे पाहणार नाही. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांनीही वाळू माफियांवर कारवाई करण्याची मागणी अधिक जोरात मांडायला सुरुवात केली आहे. आता प्रशासन या प्रकारात काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तहसीलदार साहेब असतील, पी आय साहेब असतील, दिवशी ॲडिशनल एस पी साहेब त्यांनाही लक्षात आणून दिलं. हे तुम्ही एकत्रित पोलीस यंत्रणा असेल आणि महसूल यंत्रणा असेल या दोघांनी मिळून ते वाळूचा उपसा त्या ठिकाणी थांबवावा. कुंभारी धारणगावचा पूल बरेच वर्ष ची मागणी होती. माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांनी ती मागणी पूर्ण करून लोकांना दळणवळणाच्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न सोडवला आणि त्या त्यांच्याही कानावर घातलेले आणि माझी पोलीस यंत्रणेला आणि महसूल यंत्रणेला आता अशी चेतावणी आहे, तुम्ही जर त्या ठिकाणी वाळू उपसा थांबवला नाही तर मला कायदा हाता हातात घ्यावा लागेल. वेळ पडली त्या गाड्या पेटवायलाही मी मागे बघणार नाही. ही खाजगीमध्ये सांगितलेले, आज पत्रकारांच्याही समोर मी या ठिकाणी सांगतो.